नमस्कार मित्रांनो, जय श्री कृष्ण. घरातल्या या पाच गोष्टी कधीच दुसऱ्याला देऊ नका, अन्यथा घरात दुर्दैव येते. हे तर तुम्ही कधीतरी ऐकला असालच. तर भारतीय संस्कृती ही फार प्राचीन आणि समृद्ध आहे. इथे प्रत्येक वस्तूचा, कृतीचा आणि विचारांचा खोल अर्थ आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आपण काही गोष्टी सहजपणे इतरांना देतो, पण काही गोष्टी अशा असतात ज्या कधीच कोणाला द्यायला नको, कारण यामध्ये केवळ वस्तूचा विचार नसतो, तर तिचा ऊर्जेशी, नशिबाशी आणि घरातील सुखशांतीशी असलेला संबंध असतो. अनेक धार्मिक ग्रंथ, पुराणे आणि ज्योतिषशास्त्र देखील यावर प्रकाश टाकतात. अशा पाच गोष्टी आपण या लेखात पाहणार आहोत. त्या इतरांना दिल्यास आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्रता किंवा अपयश येऊ शकते. कुणीही घरात काही मागण्यासाठी आलं तर आपण नाही म्हणत नाही आणि लगेच त्याला हवी ती गोष्ट देतो. पण लक्षात ठेवा की अशा काही गोष्टी असतात ज्या दिल्या जात नाहीत. यामुळे लक्ष्मी माता नाराज होते. शास्त्रांमध्ये दान हा मोक्षाचा मार्ग मानला गेला आहे, परंतु जर चुकीच्या वेळी दान केले गेले तर ते आपल्यासाठी समस्या देखील निर्माण करू शकते. ज्योतिषशास्त्रात दुःख, सुख, शांती आणि समृद्धी जीवनासाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत. या नियमांचे पालन केल्याने महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. ज्योतिषशास्त्राचा एक नियम असा आहे की या गोष्टी मागायला येत असतील तर देण्यास नकार द्या, कारण त्याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर होतो. चला तर मग जाणून घेऊया त्या गोष्टी कोणत्या आहेत ज्या आपण देऊ नयेत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा क्लिक देखील करा, ज्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येईल. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे झाडू. झाडू के ही केवळ एक स्वच्छतेची वस्तू नसून ती घरातील लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. स्कंद पुराणात देखील झाडूला अपवित्रतेच्या विरोधातील अप उपाय म्हणून पाहिले गेले आहे. घरातील ऊर्जा संतुलन राखण्यासाठी झाडूचा वापर होतो. झाडू वापरताना किंवा ठेवताना काही नियम पाळले जातात. याला पाय लावू नये, रात्री झाडू लावू नये आणि झाडू कोणाला देऊ देखील नये. झाडू ही लक्ष्मीचे निवासस्थान मानले गेले आहे. ती दुसऱ्याला दिल्यास आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा आणि संपत्ती दुसऱ्यांकडे जाते असे मानले जाते. विशेषतः वापरलेला झाडू देणे तर अत्यंत अशुभ समजले जाते. आधुनिक विज्ञानातून बघितले तर झाडू हे एक प्रकारचे गृहोपयोगी साधन आहे, जे घर स्वच्छ ठेवते, पण त्याच्या सततच्या वापरामुळे त्यात नकारात्मक ऊर्जा साठण्याची शक्यता असते. त्यामुळेच याचे हस्तांतर दुसऱ्याला न करणे योग्य ठरते.
दोन. तांदूळ. तांदूळ हे शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. भारतीय संस्कृतीत तांदूळ हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. तांदळाचा वापर आपण पूजेत व हवनात, नववधूच्या स्वागतात आणि अनेक मंगल कार्यामध्ये करतो. तांदूळ हे समृद्धी, पवित्रता आणि देवतांचे प्रतीक मानले जाते. याचे वाटप किंवा दान विशिष्ट परिस्थितीत केले जाऊ शकते. अन्नदान पर पण जर आपण घराला तांदूळ नेहमीच्या वापरातून कुणाला देत असाल, विशेषतः कोणत्याही कारणाशिवाय, तर असे मानले जाते की यामुळे घरातील अन्नधान्य कमी होते, अन्नदान धान्याचा आशीर्वाद कमी होतो आणि आपल्या घरामध्ये गरिबी येते. गरजू व्यक्तींना तांदूळ दान देणे उत्तम मानले गेले आहे. पण घरातील नियमित वापरात आलेला तांदूळ विशेषतः रविवारी, अमावस्या किंवा कोणत्याही ग्रहबाधेच्या काळात दुसऱ्याला देणे टाळावे. तीन. देवघरातील पवित्र वस्तू. देवघर हे कोणत्याही घराचे आध्यात्मिक केंद्र असते. येथे ठेवले जाणाऱ्या वस्तू, मूर्ती, फुलं, तुळशीपत्र, शाळीग्राम वगैरे हे स हे केवळ धार्मिक वस्तू नाहीत, तर ऊर्जेचे स्रोत मानले जातात. शाळीग्राम, पूजेसाठी वापरलेली मूर्ती किंवा तुळशीपत्र इत्यादी पवित्र गोष्टी दुसऱ्याला देणे हे आपल्या घराच्या आध्यात्मिक ऊर्जेमध्ये हस्तक्षेप मानला जातो. त्याचा संबंध केवळ धर्माशी नसून घरातील सकारात्मक कंपने, मानसिक व्याधा आणि समृद्धीशी जोडलेला असतो. गरुड पुराण, विष्णू धर्मसूत्र इत्यादी ग्रंथामध्ये स्पष्ट लिहिले आहे की एखादा एकदा एखादी मूर्ती किंवा शाळीग्राम घरी स्थापन केल्यावर ती न हलवता पूजावी. त्या वस्तू दुसऱ्याला दिल्यास देव देवघराशी पापाचे दडपण येते. चार. घरातील वापरलेली पाण्याची घागर, माठ किंवा पाण्याचा कलश. पाणी हे जीवनाचे मूळ तत्व आहे. घरात पाण्याचा माठ, घागर किंवा कलश हे केवळ पाणी साठवून ठेव करणारे भांडे नसते, तर ते घरातील जलतत्वाच्या संतुलनाचे प्रतीक असते. विशेषतः पूजा केलेल्या कलशाचा फारच पवित्र मानला जातो. कधीही वापरलेली पाण्याची घागर किंवा कलश दुसऱ्याला देणे टाळा. असे केल्याने घरातील जलतत्व अस्थिर होते, मानसिक अस्वस्थता, भांडण, रोगराई यांना आमंत्रण मिळते. विशेषतः जर तो कलश पूजा करून ठेवलेला असेल तर त्याचा दुसऱ्या व्यक्तीकडे जाऊन चुकीचा उदरनिर्वाह होतो. कालसर्प योग, वास्तुदोष किंवा ग्रहबाधा दूर करण्यासाठी कलश पूजन केले जाते. त्यानंतर तो कलश फोडून त्यातील जल झाडांना अर्पण करणे उचित मानले गेले आहे. अशा पवित्र वस्तू दुसऱ्यांना देणे पूर्णपणे निषिद्ध आहे.
पाच. दिवा किंवा घरातील अखंड दीपज्योत. दिवा म्हणजे प्रकाशाचे, ऊर्जेचे आणि अध्यात्माचे प्रतीक आहे. आपण दिवा घरात लावतो तो केवळ देवासाठी नाही, तर घरात प्रकाशमानता, सकारात्मकता आणि शक्ती निर्माण करण्यासाठी. लक्ष्मीपूजन, व्रतपूजा, तुळशी विवाह यांसारख्या शुभ प्रसंगी दिव्याचे महत्त्व वाढते. घरात दिवा लावून तो दुसऱ्या व्यक्तीकडे देणे अथवा अखंड ठेवलेला दिवा दुसऱ्याला देणे अत्यंत अशुभ मानले जाते. त्यातून घरातील सुख, समाधान आणि आध्यात्मिक ऊर्जा दुसऱ्या ठिकाणी जाते. त्यामुळे घरात दुःख, मनशांतीचा अभाव आणि भाग्यप्रती. दिव्याचा अर्थ फक्त तेल आणि वात एवढाच नाही, तो मंत्र, श्रद्धा आणि सात्विक भावनांचा मिलाफ आहे. याचे स्थान जसे देवघरात असते तसे मनात मनातही त्यांचे अन्यत्र हस्तांतरण म्हणजे मनातील प्रकाशाचाच क्षय होण्यासारखे आहे. आपल्या जीवनातील प्रत्येक कृतीला काही शास्त्र, धर्म, संस्कृती आणि अनुभव यांचा आधार असतो. आपल्या पूर्वजांनी या गोष्टी अनुभवांच्या आधारावर सांगितल्या आहेत. घरातील विशिष्ट वस्तू दुसऱ्याला देताना विचार करणे अत्यावश्यक आहे. काही गोष्टी दान करणे उत्तम असते, जसे की अन्न, वस्त्र, धन. पण काही गोष्टी अशा असतात ज्या फक्त घरापुरत्याच राखल्या पाहिजेत. झाडू, तांदूळ, देवघरातील पवित्र वस्तू, पाण्याचे पूजात्मक भांडे आणि दिवा ही अशीच पाच गोष्टी आहेत ज्या या वस्तू दुसऱ्याला दिल्यास घरातील ऊर्जा, चक्र, भाग्य आणि सुखसमृद्धीवर विपरीत परिणाम होतो. भारतीय धर्मग्रंथ, विशेषतः गरुड पुराण, स्कंद पुराण आणि vastu Shastra या सर्व ठिकाणी या बाबतीत सूचनांचा उल्लेख दिलाच आहे. या व्हिडिओमधील mahiti तुम्हा सगळ्यांना उपयुक्त अशी वाटली असेल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ साठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.